देवा पडायचं नाही तर उभा जा आणि उभा ये. बघा कसा लाडक्या जातोय. घे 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 घे, येऊ दे जोरात. अरे आला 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 लाडक्या आला. जबरदस्त, येऊ दे. हो, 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 टप्पा. शाबास. शेवटच्या टप्प्यात गती कमी झाली.
19:58.
19 सेकंद 58 पॉईंट. चला पुढच्या सगळ्या गावठी जोड्या तयार ठेवा, सगळ्या गावठी जोड्या तयार ठेवा. ड्रायव्हर अनिकेत गोपाळ ना, बरोबर ना? हा. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. वलट्या दादा काय होतंय आता, उजव्या बैलाकडनं डाव्या बैलाकडे आला. वलट्या दादाची दहशत लय भारी आहे, बैल जाम घाबरतात त्याला, मोठमोठे बैल. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया अनिकेत गोपाळ छोटासा ड्रायव्हर आहे पण तसलेला ड्रायव्हर आहे. मागील अनेक वर्ष अशा प्रकारची बैल पळवतोय. वाढव वाढव, बैलाची गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. घे बाहेरच्या बैलाला आत घे. कुठं जातोय तो? थांबला. 10-12 सेकंद फुकट गेली राजा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. बाहेरचा बैल असा काय करतोय? येऊ दे जोरात. माऊली आणि सोन्या परत एकदा देवा गुरव. जबरदस्त वेगाची बैल आहे. संगमेश्वर तालुक्यातल्या शेंबवणे गावात आलेली बैल आहे. हे सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर बैलाचा पळ बघा कसा आहे, जबरदस्त. ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार असं वाटतंय. बघूया देवा गुरु काय करतो. घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. आला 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 आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे वा, शाबास.
20-1.
20 सेकंद 01 पॉइंट. हरकत नाही. 20 वाला आत आला म्हणजे आता 24 वाला पण बाहेर जाणार. खऱ्या अर्थानं काउंटडाऊन चालू झालंय. मागापासून 10व्या number. Okay okay, driver enjoy आहे.
जोरात गावकरांचा माऊली, जाऊ दे जोरात, जोरात जाऊ दे. कांबळे ड्रायव्हर काय करताय? जोडी वाकडी तिकडी वाकडी तिकडी जाते. सरळ रेषेत जेवढी जोडी जाणार तेवढी कमी वेळेत येणार. पुन्हा जोडी बाहेर जाते. दोन्ही बैल जर त्या नेटला लागली तर जोडी बाद होणार. नेट पण वाचवा. ड्रायव्हर शिकस्त करतोय पण बाहेरचा बैल काय नाहीच म्हणतोय. चला 36 नंबरची जोडी तयार ठेवा. 36 नंबर येऊ दे, येताना तरी जोरात येऊ दे. हा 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 आला. जाताना काय झालं होतं मग त्यांना, येताना चांगली जोडी आली. आणि ड्रायव्हर आहे तो परत एकदा काज्या. काज्याचा अजून होत नाही गाज्या वाज्या. बैल केवढी आणि सुट्टीला किती किती लोक येत आहेत बघा. हे वाल्या नाही, आज काजाला काही सूर सापडत नाही. काजा दादा काहीतरी दाखव, कमाल दाखव तुझी. घरचं मैदान आहे, घरातली माणसं बघायला आलेत, वाडीतले आलेत, गावातले आलेत, त्यांना काहीतरी दाखव. येऊ दे जोरात. काजा दादा प्रयत्न करतोय, येऊ दे जोरात. हा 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 जबरदस्त जर्सी बैल बघा कसा जातोय. अतिशय सुंदर. बंटी दादा जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता बाहेर गेला, आत घे. आला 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 आला. जोडी बाद. कर दादा, ड्रायव्हरचं नाव सांगा.
अवधूत रामाने.
अवधूत दादा रामाने. वैभव दादाचा निशान आज अमोल दादाच्या नावावर पडतोय. बघूया निशान निशान लावणार का? हो निशान, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग आहे बघा. बघूया काय होतंय. घे आत घे, फिरो फिरो फिरो. अरे वा, शाबास. आला बघा, आला बघा, गव्हाण्यातला वाघ आला. शाबास. 19.74, 19 सेकंद 74 पॉइंट. 19.74 वाला आला म्हणजे 24 वाला बाहेर जाणार.
हा नाही ना अजून यांच्याशी आधी पळाले.
निशानने काम केलं, वैभव दादा खुश झाला.
मास्तरच्या बाजूचा हा मास्तर का तापलाय? हेडमास्तर शांत आहे. परवा हसोळच्या मैदानावर सुद्धा या जोडीनं गुलाल घेतलाय. चालत आलेली जोडी आहे केळवलीत नाही इथपर्यंत. जाताना पण गुलाल घेऊन चालतच जाणार दिमाकात.
ए बाई जरा खाली ये ग, खाली ये.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. प्रसाद शिंदे आतला बैल वाढव वाढव वाढव. म्हातारा बघा कसा धावतोय. जाऊ दे पुढं. अतिशय सुंदर. घे आता म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. हे हरल्या. हा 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 हा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. 24च्या आतमध्ये यायचंय, गुलाल घ्यायचा असेल ते. येऊ दे जोरात. आला का?
2378.
2378. हा काय झालं?
2376.
2376. माईकवालं आकडे नीट बघा.